तुम्ही बसलायत त्याचाच आशीर्वाद. म्हणजे आमचं दुकान चाललं तर चार तास चालेल, त्याला काय म्हणजे एक ऐक, त्यालाही मर्यादा असते वेळ.
नाना, आम्ही पहिल्यांदा ऐकतोय, त्यामुळे सगळेजण शांत आहेत.
बरं ठीक आहे. आता ते म्हणतायत ते ही उपवासात मग मी लिहिली. जेव्हा शाळांच्या पुस्तकात एक पान आलं होतं, प्रतिज्ञा, पहिलं पान, की भारत माझा देश आहे, आम्ही सगळे भाऊ भाऊ आहोत. शाळेत सगळे पुढचे धडे शिकवायचे, पण हे पान कधी गुरुजी शिकवत नव्हते, कारण तेच आरक्षणाखाली आलेले असायचे, कशाला शिकवा परत ते. आणि मालट्रकच्या बसच्या मागे भारत मेरा महान, अरे माझा देश महान आहे सांगावं लागतं त्या ठिकाणी. ही पाळी का आली आपल्यावर? म्हणून उपरोधात लिहिलं होतं की भारत कधी कधी माझा देश आहे, आम्ही सारे भारतीय अलग अलग आहोत. माझं आयुष्य हा काही राष्ट्रीय एकात्मतेचा प्रबंध नाही, त्यामुळे अन्य जाती धर्माशी माझा काडीचाही संबंध नाही. माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस हाच माझा भाऊ आहे. माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस हाच माझा भाऊ आहे आणि माझा देश माझा खाऊ आहे. खाऊन खाऊन तो संपणार आहे, प्रांता प्रांताची जुंपणार आहे, जुंपल्यानंतर फाटतील, एकमेकांना लुटतील, पुन्हा नवे परकीय साम्राज्यवादी येतील, पुन्हा नव्या स्वातंत्र्य स्वातंत्र्य संग्रामाखाली नवे टिळक, नवे गांधी होतील, त्यांचेही पुतळे उभे राहतील, पुतळ्यावर कावळे बसतील, खुर्चीवर बगळे बसतील. पुन्हा आम्ही एक होऊ. एकदा देशाचं वाटोळं झालं की मग पुन्हा एक होतात, युद्ध सुरू झालं की सगळे एक होतात. पुन्हा आम्ही एक होऊ, स्वातंत्र्याचे गाणे गाऊ की हम सब एक है. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू सिख भाई भाई, हिंदू ईसाई भाई भाई, हिंदू जैन भाई भाई, हिंदू बौद्ध भाई भाई, हिंदू हिंदू सुद्धा भाई भाई, हिंदू हिंदू सुद्धा भाई भाई. तोपर्यंत मित्रांनो, मला माझ्या स्वप्नांची तहान आहे, मला माझ्या स्वप्नांची तहान आहे, या देशापेक्षा मीच महान आहे. मी माझ्यासाठी जगतो, मी माझ्यासाठी मरतो, मी माझ्यासाठी जगतो, मी माझ्यासाठी मरतो. आरशात पाहून मी मलाच नमस्कार करतो.
किंवा माझा जय जयकार असो, माझ्या जातीचा जय जयकार असो, माझ्या पंथाचा जय जयकार असो, माझ्या धर्माचा जय जयकार असो, आणि झालंच तर कधी कधी माझ्या देशाचा सुद्धा जय जयकार असो, झालंच तर कधी कधी माझ्या देशाचा सुद्धा जय जयकार असो. ही उपरोधातून लिहिलेली कविता आहे आणि आज आपण बघतो कवितेला चाळीस वर्ष झाली, काय फरक पडलेला आहे का?